पासून मी चॅनलवरती व्हिडिओ टाकलेला नाही, परंतु आज मी शेतीचं कसं आहे, शेतकऱ्यांच्या काय समस्या आहेत ते खरंच आहे, एक नंबर झाड आहेत. आणि आता बी काय झाडं खराब नाहीत थोडेसे. निमोनियाचं कसं आहे बरं बजेट, म्हणजे आपल्या शेतकरी मित्रांना सांगा, म्हणजे प परवडेबल आहे का कसं आहे काय आहे?
लय लय परवडेबल आहे, लय परवडे तो तोच मार्केट राहिलं.
परवडेबल आहे ना? हां
सत्तर ऐंशी रुपये उन्हाळ्यात होतं, ऐंशी नव्वद ऐंशी नव्वद शंभर रुपये.
हां हां उन्हाळ्यात ना?
हां, आता बी पन्नास साठ.
खर्च तरी किती येत असेल
अंदाजे किती खर्च आहे त्याला? वीस एक हजार रुपये खर्च येत असेल, वीस पंचवीस.
निमोनियाला? हां, फक्त जपलं पाहिजे झाडं, काळजी घेतली पाहिजे.
हां,
नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा एका नव्या वेगळ्या व्हिडिओमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. मित्रांनो, बऱ्याच दिवसाच्या नंतर आजचा हा आपला व्हिडिओ येतोय. काही कारणामुळं, काही वैयक्तिक अडचणीमुळं मधल्या बऱ्याच दिवसापासून मी चॅनलवरती व्हिडिओ टाकलेला नाही, परंतु आज मी पुन्हा एक व्हिडिओ घेऊन आलोय आपल्यासाठी. आणि आजपासून आपण कंटिन्यू चॅनलवरती आपल्या व्हिडिओ टाकत जाणार आहोत. तर मित्रांनो, आज मी आलेलो आहे शेडगावला आणि शेडगाव तालुका श्रीगोंदा जिल्हा अहमदनगर या ठिकाणी मी आलेलो आहे. आणि शेडगाव जे आहे या शेडगावमध्ये जिजाराम बदे नावाचे आपले एक शेतकरी आहेत आणि त्या शेतकऱ्यांना आपल्याला भेटायचं आहे. त्यांची निमोनियाची बाग आहे आणि त्यांनी ती चांगल्या प्रकारची वाढवली होती आणि त्या बागेमध्ये त्यांनी उत्पन्नही चांगल्या प्रकारचं त्यांना मिळालं होतं मागच्या वर्षी. तर त्यांनी ती बाग कशी वाढवली आणि त्यासाठी कुठली कुठली काळजी घेतली, खतं कुठले वापरले, या संदर्भात आपण त्यांच्याशी पूर्ण माहिती घेऊ. तर मित्रांनो, चला सुरू करूया आजचा हा आपला व्हिडिओ आणि व्हिडिओच्या शेवटपर्यंत माझ्यासोबत राहा. तर चला मित्रांनो, तुम्हाला तुम्हाला सांगितल्याप्रमाणे तुम्हाला मी सांगितलं होतं की आज आपण शेडगावला जाणार आहोत आणि शेडगावला आपले एक शेतकरी मित्र आहेत जिजाराम बदे, त्यांच्या शेतावर जाणार आहोत आणि थोडीशी यांच्याविषयी शेतीविषयी आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत की बाबा शेतीचं कसं आहे, शेतकऱ्यांच्या काय समस्या आहेत आणि आज जो शेतकरी आहे हा त्याची शेती करताना त्याला किती कष्टाची किती कष्ट करावं लागतं किंवा किती मेहनत घ्यावी लागते, अशा अनेक गोष्टीवर आपण बोलणार आहोत. हे आपले शेतकरी जिजाराम बदे. हे बघा इथे निमोनी, निमोनियाला थोडंसं हे आता सध्याच्याला हे झालं ना, जरा रोग पडल्यासारखं झालं.
जरा रोग पडला ना. हो, ठीक आहे, करप्या पडल्या म्हणजे झाला.
हां मित्रांनो, हे जे आपले शेतकरी आहेत जिजाराम बदे, ह्यांच्याकडे आपण मागच्या वर्षी आलो होतो आणि शेती एकदम मन लावून करते ती, कारण त्यांचं मी ऑब्झर्वेशन केलं मागच्या वर्षी त्यांनी एवढी व्यवस्थित ठेवली, म्हणजे आज आता बी काही खराब नाही, पण थोडंसं थोडंसं रोग पडल्यासारखं झालं आहे. आणि त्यांनी मागच्या वेळेस तुम्हाला जर मागच्या वेळेस काय आपला चॅनल नव्हता मागच्या वर्षी, त्याच्यामुळं आपण तुम्हाला काही दाखवलं नाही की बाबा ती कसं होतं कशी, म्हणजे त्यावेळेस तुम्हाला झाडं दाखवले असते ना, तुम्ही म्हणले असते खरंच आहे एक नंबर झाड आहेत. आणि आता बी काय झाडं खराब नाहीत, थोडेसे आजार आणि थोडंसं हे झालेत. ही निमोनी इथं साहेब, निमोनीची किती झाडं आहे ती?
निमोनियाचे दीडशे झाड आहे,
दीडशे झाडं आहेत ना?
दीडशे ना आता नवीन आहेत परत.
नवीन कुठल्या साईडला आहेत? खाली ना?
हा, खाल्ल्या साईडला तिशे ती बी दीडशे झाड आहे.
हां, ती दीडशे झाडं आहेत.
हम्म.
निमोनियाचं कसं आहे बरं बजेट, म्हणजे आपल्या शेतकरी मित्रांना सांगा, म्हणजे प परवडेबल आहे का कसं आहे काय आहे?
लय लय परवडेबल आहे, लय परवडेबल.
परवडेबल आहे ना?
सारखे लिंब चालू राहतात.
निम चालू राहते ना.
आत्ता जरी काढले तरी दोन तीन क्विंटल लिंब निघाले.
हां हां. आणि रेटचं कसं राहतं म्हणजे?
रेट आता सध्या तर पन्नास साठ रुपये आत्ता सध्या आहे.
चालेल. हिवाळ्यात जरा कमी होत असं
हां, नाही ब- चालू वर्षी झालंच नाही आता.
कमी नाही ना?
हो, उन्हाळ्या पावसाळ्यात तो तोच मार्केट राहिलो.
हां
सत्तर ऐंशी रुपये उन्हाळ्यात होतं.
हां हां.
ऐंशी नव्वद ऐंशी नव्वद शंभर रुपये.
उन्हाळ्यात ना?
हां, आत्ता बी पन्नास साठ चाळीस रुपये मार्केट कमी झालं नाही. इथून मागं ह्या वेळेस तरी अं, दहा रुपये पंधरा रुपये राहायचं, पण आता हे चालू वर्षी लय मार्केट राहिले.
हां.
शंभर रुपये सत्तर ऐंशी वीस म्हणजे तीस चाळीस तीस चाळीस.
अरे
हां, पन्नास रुपये आता सध्या आज मार्केट आहे, पन्नास पंचावन्न रुपये.
आता ह्या हा जो निमोनियाचा सेटअप आहे साहेब, आता तुम्ही सु सुरुवातीला आता ही तुमची दीडशे झाडे आहेत, आता ह्या ते दीडशे झाडात जाऊ दे, आता आपण ह्या दीडशे झाडाचा विचार करू बरं का.
हां. हो.
ज्यावेळेस तुम्ही याची लागण केली, म्हणजे ज्यावेळेस झाडं लावली, तर झाडं लावले लावायला आणि त्याचं फळ येईपर्यंत साधारण किती खर्च येतो?
नाही, त्याचा खर्च तसा त्याला खर्च येत नाही, फक्त लिंबूनी आणणे आणि आपणच स्वतः लावतो ना घरचे घरगुतीच, आणि लिंबूनी लावणे आणि त्याच्यात आंतरपीक अ, करतो ना आपण.
नाही तरी एक अंदाजे बुवा किती खर्च येऊ शकतो ह्याच्यामध्ये? आंतरपीक करू शकतात.
आ- आं- आंतरपीक होतं, तीन वर्ष आंतरपीक होतं.
हां हां हां.
मग काय बी कांदा होतो, मिरची होती, काही बी होतं याच्यात.
पण तरी बी अंदाजे खर्च तरी किती येत असेल
अंदाजे किती खर्च आहे त्याला? वीस एक हजार रुपये खर्च येत असेल, वीस पंचवीस.
निमोनियाला? हां, फक्त जपलं पाहिजे झाडं, काळजी घेतली पाहिजे, मेहनत घेतली पाहिजे.
हां, काळजी. लिंबूनीचं लय उत्पन्न बाकीच्या
पण आहे ना, आता सगळे दीडशे झाड आहेत, आपण जर फिरून बघू यांची बाग. ही निम निमोनियाची बाग आहे मित्रांनो. आणि तेरा चौदा वर्ष झाड झालीत.
तेरा चौदा वर्षाची झाडं झाली. हो
हां, ते शेतीचा naad बी पाहिजे साहेब, आहे का नाही?
हो, म्हणजे नादच पाहिजे ना, नाही तर असं कुणी यायचं आणि शेती करायची नाही चालत.
naad नाही ना ते.
पहिल्यापासून naad पाहिजे ना.
हां, कारण मागच्या म्हणजे जवळजवळ दीड दोन वर्षापासून मी तुमच्या संपर्कात आहे आणि शेतकऱ्यांना मी कंटिन्यू भेटतो.
हो हो, दोन वर्ष. हम्म.
पण मला तुमचं लगेच दिसतो ना माणसाला naad आहे शेतीचं, म्हणून मन लावून शेती करण्याचे फायदे.
हम्म.
हे बघा किती मस्तपैकी यांनी बाग वाढवलेली दीडशे झाडांची, आणि उत्पन्न पण बऱ्यापैकी मिळतोय आणि कमी खर्चामध्ये येणारं हे पीक आहे.
खर्चच नाही त्याला, वर्षाकाठी काय फक्त खत टाकणे आणि तणनाशक वगैरे काय आणि लिंब काढणे.
हम्म. हम्म. आपले कोकणातले बी काही शेतकरी इथं, ते शेतकरी कोकणामध्ये ना हे नाहीत ना, निमोनिया नाहीत तिकडं.
हो. नाही, लिंबून लिंबून नाही इकडंच आहे.
हां, त्याच्यामुळं ते असं हे का दाखवतो मी निमोनियाची बाग.
हम्म.
कोकणातले जे शेतकरी असते ना आपले मित्रांनो, तर बघा निमोनियाची बाग कशी असते. जशी तुमची आंब्याची बाग असते ना, त्याचप्रमाणे निमोनियाची बाग असते.
हां.
हे बघा, ही अशी निमोनियाची बाग आहे आणि ही दीडशे झाड आहेत. हे बघा, हे अशा प्रकारचे ते आज त्यासाठी चालू होतो, कारण बऱ्याच दिवस झाला आपला व्हिडिओ पण नाही पडला चॅनलवरती, आणि आज म्हटलं की थोडंसं शेती संदर्भात सांगून द्यायला पाहिजे, त्यामुळं आजचा आपण हा व्हिडिओ बनवलेला आहे. चला साहेब, आता सध्या याच्या व्यतिरिक्त कुठले पीक आहेत तुमचे?
आता हे मका आहे, कपाशी आहे, आता ऊसाची लागवड.
ऊसाची लागवड करायची ना? पाण्याचं बघताय का आपल्या भागात इथं?
आणि लय भरपूर पाण्याची अडचण आहे. हो.
पाऊस पाऊस कसा आहे यावर्षी?
पाऊस लय पाऊस पाण्यात
हम्म.
पुणेकरांना खाली आता
मोकळं आहे ना?
मोकळे पण हीच करताय ना, वापसच नाही त्यांना.
हा ड्रम यासाठी ना पाणी पाण्यातून औषध सोडायला.
सोडायला
हे बघा मित्रांनो, हे ह्युमिकचे ह्युमिकचा डबा एकोणीसशे एकोणीस, आणि ह्याच्यामध्ये औषध बनवून ते पिकाला सोडलं जातं.
एकोणीस एकोणीस
हे बघा, हे समोर मका आहे आणि या ठिकाणी डाळिंब आहे ना, डाळिंब आहे, आणि पलीकडं तिकडं ते सम त्या त्या तिकडं कपाशी आहे समोर.
कपाशी
कपाशी ह्या वेळेस लय लावली वाटते ह्या भागात.
दो दोन एकर लय कपाशी लय झाले चालू वर्षी.
नाही, आसपासच्या शेतकऱ्यांनी इथे किती लावली?
हो आहेत ना.
सगळ्यांच्या कपाशीच आहेत ना?
हा बरं, बरेचसे कपाशी झाले. कपाशी न मका न उडीद पण आहे.
हां, कपाशीचा डायरेक्ट कसं होतं, पैसे मिळतो ना.
हो, कपाशीचे पैसे होतात ना, चांगले पैसे होतात.
नग ते काय होतं आता समजा ऊसाला वाट बघावं लागते,
हो, ऊसाला सतरा अठरा महिने कालावधी लागतो आणि याचे चार पाच महिने पैसे
लाभ काय भाव लागतो, पैसे होते, मग शेतकऱ्यांना ते वापरायला भेटतात पैसे, भांडवल होतं.
भांडवल होतं ना. हम्म.
मित्रांनो, ह्या सध्याचा सीझन जे आहे हा पावसाळा सीझन, आणि कपाशीची लागवड इथं भरपूर होती. कारण काय होतं आहे, कपाशी जी आहे ना, या कपाशीचा फायदा असा की ते नगदी पीक आहे, म्हणजे तुम्हाला डायरेक्ट दोन तीन महिन्यात उपलब्ध होतं आणि शेतकऱ्यांना पैसा मिळतो. आणि या पैशामुळं मग खताचे व्यवहार किंवा मग शेतकऱ्याचे जे छोटे मोठे व्यवहार आहेत ते सॉल्व्ह होतात, आणि त्याच्यामुळं मग काय होतं, छोट्या मोठ्या अडचणी बी दूर होतात आणि शेतकऱ्याचा जो व्यवहार आहे हा खेळता राहतो. त्याच्यामुळं कपाशीचं पीक जे आहे हे शेतकऱ्यासाठी वरदान ठरते आणि
लिंबूनी पण चांगले वरदान ठरते ना.
आहे का कंटिन्यू राहते निमोनियाचे.
लिंबोनीचं बी सारखं सारखं कंटिन्यू चालू राहतं.
आता हे आपला जे नगर जिल्हा आहे ना, नगर जिल्हा नगर जिल्ह्यामध्ये कपाशी जास्त राहते.
हो, कपाशी राहते, लिंबोनी जादा राहते. लिंबोनी पण इकडं.
आता ही समजा ही शेडगाव आहे, तर असं जलालपूर किंवा पेडगाव साईडला तिकडं ऊस जास्त आहे, नदी पाणी नदी लांब पडते जरा.
हा, ऊस नदीच पाणी आहे. हो, लय लांब.
इथं हे शेडगाव आहे, शेडगाव श्रीगोंद्यामधलं, आणि या ठिकाणी थोडी नदी लांब पडते, त्याच्यामुळं इथं थोडंसं ऊस कमी आहे.
आणि तो तिकडचा जो भाग आहे सिद्धटेक साईडचा, नदीकाठचा, सिद्धटेकमध्ये भीमा नदी, भीमा नदी ना?
हो
भीमा नदी आणि त्या भीमा नदी नदीकाठचा जो परिसर आहे त्या भागामध्ये भरपूर ऊस आहे. तिकडला प्रत्येक शेतकरी हा ऊस बागायतदार आहे. तर कधी आपल्याला जर वेळ भेटला तर आपण नंतरच्या एखाद्या व्हिडिओमध्ये शंभर टक्के ऊसाचा पण तिकडला परिसर दाखवू, कसा असतो काय असतो. तर मित्रांनो, आज असंच आपण आलो होतो आणि आपण आज जिजाराम यांच्याशी चर्चा केली शेती संदर्भामध्ये थोडीशी, त्यांची बाग आपण बघितली, याची निमाची बाग बघितली. आणि आजचा जो व्हिडिओ आहे, छोटासा व्हिडिओ, हा कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ आपण आपल्या प्रेक्षकांसाठी घेऊन येत असतो. तर पुन्हा भेटूया अशाच एका नव्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, आनंदात राहा. आणि जर आपल्या चॅनलवर नवीन असतात तर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटूया आपण अशाच एका नव्या व्हिडिओमध्ये. Bye bye.